रामकृष्ण हरी मंडळी, shree swami Samarth. उद्या आहे 22 ऑगस्ट, वार शुक्रवार आणि या दिवशी आलेली आहे पिठोरी अमावस्या. प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या तिथी येते आणि प्रत्येक अमावस्येचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. श्रावण महिन्यामध्ये येणाऱ्या अमावस्येला पिठोरी अमावस्या किंवा दर्श अमावस्या, pola अमावस्या अशा अनेक नावांनी ओळखली जाते. या पिठोरी अमावस्येचा प्रारंभ म्हणजे सुरुवात 22 ऑगस्टला सकाळी 11 वाजून 55 मिनिटांनी होणार आहे आणि समाप्ती 23 ऑगस्टला सकाळी 11 वाजून 35 मिनिटांनी होणार आहे आणि त्यामुळे ही श्रावण अमावस्या एकूण 2 दिवस साजरी केली जाणार आहे. 22 ऑगस्टला येणाऱ्या अमावस्येला पिठोरी अमावस्या किंवा pola अमावस्या ही आपल्याला साजरी करायची आहे आणि ही अमावस्या 23 ऑगस्टला शनिवार आहे, तर या दिवशी समाप्ती होणार असल्याने या दिवशी आपल्याला शनी अमावस्या म्हणून देखील ही अमावस्या जी आहे तर ती ओळखली जाणार आहे. श्रावण पिठोरी अमावस्या ही श्रावण महिन्यामध्ये येणारी अमावस्या आहे, ज्याला धार्मिकदृष्ट्या खूप असं महत्त्व आहे. या दिवशी महिला आपल्या मुलांच्या आरोग्यासाठी, चांगल्या आरोग्यासाठी, दीर्घायुष्यासाठी व्रत करत असतात. जसं की ज्यांना संतानप्राप्तीची इच्छा आहे तर त्या स्त्रियासुद्धा या दिवशी व्रत ठेवतात आणि म्हणूनच आपण हे व्रत शुक्रवारी दर्श अमावस्येला पिठोरी अमावस्येच्या दिवशी करायचं आहे. या दिवशी 64 योगिनींची पूजा देखील करण्याची पद्धत आहे. असं मानलं जातं की या पूजेमुळे कुटुंबाला सुख आणि समृद्धी प्राप्त होते आणि म्हणूनच या दिवशी 64 योगिनींची मूर्तींची किंवा चित्राची पूजा ही आवर्जून केली जाते. तसेच या पिठोरी अमावस्येच्या दिवशी आपले पूर्वज हे आहेत तर ते मृत्यूलोकातून पृथ्वीवरती येत असतात आणि म्हणून त्यांच्यासाठी तर्पण, पिंडदान, श्राद्ध, नैवेद्य यांसारख्या महत्त्वाच्या गोष्टीसुद्धा केल्या जातात. या अमावस्येला पितरांची पूजा केल्याने पितृदोषापासून होणाऱ्या त्रासांपासून मुक्ती मिळते. याशिवाय या दिवशी दुर्गादेवीची पूजा करण्याची देखील प्रथा आहे. या दिवशी महिला व्रत करून दुर्गादेवीची पूजा करतात आणि आपल्या पुत्राच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करत असतात. धार्मिक दृष्टीने हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवासुद्धा केल्या जातात. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असाच एक प्रभावी उपाय सांगणार आहे. उद्या शुक्रवार श्रावण पिठोरी अमावस्येला सकाळीच उंबरठ्यावरती आपल्याला एक वस्तू ठेवायची आहे. एका रात्रीमध्ये आयुष्याचं सोनं होईल, 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन पैसा, धन, संपत्ती, घराची भरभराट होईल, मुलांची, घराची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. तर अशी कोणती वस्तू आहे जी आपल्याला सकाळी उंबरठ्यावरती ठेवायची आहे, कोणत्या वेळेत हा उपाय करायचा आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला उद्या शुक्रवारी पिठोरी अमावस्येला करायचा आहे. जर तुम्हाला शुक्रवारी हा उपाय करणं शक्य झालं नाही तर मग तुम्ही शनिवारी सुद्धा हा उपाय करू शकता, कारण की शनिवारी सुद्धा अमावस्या तिथी आहे आणि म्हणून देखील शनिवारी हा उपाय केला तरी सुद्धा चालेल. परंतु शक्य असेल तर हा उपाय तुम्ही शुक्रवारीच करा, जेणेकरून तुम्हाला या दोन्ही दिवसाचं शुभ फळ जे आहे तर ते प्राप्त होईल. तर पहा, अमावस्या तिथी ही दर महिन्याला येत असते, परंतु श्रावण महिन्यामध्ये येणाऱ्या अमावस्येला पिठोरी अमावस्या असं म्हटलं जातं. तसेच या अमावस्येला पोळा देखील असतो. अमावस्या, दर्श अमावस्या, शनी अमावस्या अशा अनेक नावाने सुद्धा ही ओळखली जाते. प्रत्येक महिन्यामध्ये येणाऱ्या अमावस्येला आपल्या पितरांची पूजा करावी असे आपल्या धर्मशास्त्रामध्ये सांगितलं आहे. परंतु प्रत्येक महिन्यामध्ये जर आपल्याला आपल्या पितरांची पूजा करणं शक्य होत नसेल तर किमान या श्रावण महिन्यामध्ये श्रावण अमावस्येला तरी आपण आपल्या पितरांची पूजा ही आवर्जून करावी, कारण की या दिवशी आपले पूर्वज जे आहेत ते मृत्यूलोकातून पृथ्वीवरती येत असतात आणि ही श्रावण पिठोरी अमावस्या पितरांना समर्पित देखील आहे. म्हणून पितरांना प्रसन्न करून घेण्यासाठी, त्यांचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी, pitrudosh हा दूर होण्यासाठी पितरांची पूजा या दिवशी आवर्जून करावी. ज्या घरातील स्त्री पिठोरी अमावस्येच्या दिवशी हा उपाय करते त्या घरामध्ये नेहमी माता लक्ष्मी अखंड वास करत असते. कारण की आपल्याला सर्वांनाच माहीत आहे की आपण दिवाळीचे लक्ष्मीपूजन देखील अमावस्येच्या मुहूर्तावरती करत असतो आणि शुक्रवार हा देखील माता लक्ष्मीला समर्पित असणारा दिवस आहे. त्यामुळे पहा, धनप्राप्तीसाठी, लक्ष्मी प्राप्तीसाठी अमावस्या हा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. जर तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये सतत आर्थिक समस्यांना सामोरं जावं लागत असेल, सतत आर्थिक अडचणी येत असतील किंवा तुमच्या घराची मुलांची भरभराट होत नसेल किंवा घरामध्ये पैसा टिकत नसेल, उद्योग व्यवसायामध्ये काही अडचणी येत असतील, म्हणजेच व्यवसाय हा व्यवस्थित चालत नाही, घरामध्ये हवा तसा पैसा येत नाही किंवा पैसा आला तर काही ना काही कारणाने घरातून बाहेर जात असेल, म्हणजेच घरामध्ये पैसा हा टिकत नसेल, तर या सर्व कारणामुळे समजते की माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर नाही. घरामध्ये लक्ष्मी नांदणं म्हणजे फक्त पैसाच असणं होत नाही, तर घरामध्ये एक प्रकारची शांती, समृद्धी, ऐश्वर असणं सुद्धा गरजेचं आहे. किंवा घरामधील एकमेकांमध्ये प्रेम, एकोपा असलं तरी देखील ते महत्त्वाचं आहे. घरामध्ये एक प्रकारचं सकारात्मक वातावरण असणं सुद्धा गरजेचं आहे. प्रेम, समृद्धी, आनंदी वातावरण असावं. असं सर्व वातावरण जेव्हा घरामध्ये असतं तर यालाच घरामध्ये लक्ष्मी नांदणं असं म्हटलं जातं. पैसा तर हवा आहे, पण त्याचबरोबर घरातील वातावरण लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी अनुकूल असणं तेवढंच महत्त्वाचं आहे. म्हणून उद्या तुम्हाला पिठोरी अमावस्येला हा उपाय जो आहे तर तो आवर्जून करायचा आहे. कारण की काही दिवसांचं महत्त्व हे खूप जास्त प्रमाणामध्ये असतं. आपल्या पूर्ण प्रगतीवरती या गोष्टी शुभ परिणाम करत असतात. त्यामुळे पहा, अमावस्येच्या दिवशी केलेले उपाय हे कधीही वाया जात नाहीत. या दिवशी तुम्ही जे काही उपाय करता तर त्या उपायांचा तुम्हाला नक्कीच फळप्राप्ती होत असते. तुमच्या आयुष्यामध्ये सकारात्मक बदल झालेले तुम्हाला नक्कीच जाणवतील. हा उपाय केल्याने तुमच्या घरातील वाद विवाद, क्लेश, भांडणे, इडापिडा, नकारात्मकता दूर होईल. तसेच सर्व प्रकारच्या पैशाच्या आर्थिक अडचणी देखील दूर होतील. पैसे येण्याचे सर्व मार्ग हे मोकळे होतील. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचा आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडंसं गंगाजल, मीठ टाकून स्नान करायचं आहे. कारण की अमावस्या हा दिवस नकारात्मकता दूर करण्यासाठी खूप प्रभावी मानला जातो आणि म्हणून अमावस्येच्या दिवशी स्नानाला विशेष असं महत्त्व दिलं जातं. आपण मीठ आणि गंगाजल टाकून स्नान केलं तर आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे, जे काही दोष आहेत आपल्याला लागलेले आहेत तर ते निघून जातात आणि आपलं शरीर, आत्मा हे पवित्र होत असतं. त्यानंतर तुम्हाला सर्वप्रथम तुमच्या घराची फरशी ही स्वच्छ पुसून काढायची आहे. अमावस्येच्या दिवशी आपल्या घरात असणारे जाळे, जळमटे, फरशी ही आवर्जून स्वच्छ करावी. या दिवशी फरशी पुसण्याच्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडंसं मीठ, गोमूत्र टाकून तुम्हाला ही फरशी स्वच्छ करून घ्यायची आहे. फरशी स्वच्छ पुसून घेतल्यानंतर तुमच्या घरातील देवांची तुम्हाला विधिवत पूजा करायची आहे. या दिवशी देवांना तुम्ही पंचामृताने स्नान घालायचं आहे. धूप, दीप, अगरबत्ती लावून तुम्हाला वातावरण हे प्रसन्न करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला उंबरठ्यावरती हा प्रभावी उपाय जो आहे तर तो करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे. त्या कलशामध्ये तुम्हाला शुद्ध पिण्याचं पाणी भरायचं आहे.
त्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल, एक चिमूटभर हळद टाकायची आहे आणि त्यानंतर हे पाणी तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती, प्रवेशद्वाराच्या उंबरठ्यावरती तुम्हाला बाहेरच्या बाजूने शिंपडायचं आहे. एक स्वच्छ कपडा घेऊन तुम्हाला पुसून काढायचा आहे. त्यामुळे आपल्या घराच्या बाहेर जी काही नकारात्मक ऊर्जा येऊन थांबलेली असेल ती नष्ट होते आणि अमावस्येच्या दिवशी नकारात्मक शक्तीचा प्रभाव हा खूप जास्त प्रमाणामध्ये असतो आणि हे पाणी शिंपडल्याने सर्व नकारात्मक शक्ती ही नष्ट होते. तसेच तुम्हाला थोडीशी हळद घ्यायची आहे. हळदीमध्ये तुम्हाला पाणी टाकायचं आहे किंवा गंगाजल टाकायचं आहे. हळदीची पेस्ट तयार करायची आहे. आपल्या उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करायचं आहे. या अमावस्येच्या दिवशी माता लक्ष्मी ही आपल्या घरामध्ये सूक्ष्म स्वरूपामध्ये वास करत असते. हा दिवस माता लक्ष्मीला समर्पित आहे आणि जेव्हा आपण हळदीचं लेपन उंबरठ्यावरती करतो तेव्हा देवी लक्ष्मी ही आपल्या घराकडे आकर्षित होत असते, आपल्यावरती प्रसन्न होत असते. म्हणून उंबरठ्यावरती हळदीचं लेपन जे आहे तर ते करायचं आहे, जे आपण प्रत्येक अमावस्येला आणि पौर्णिमेला करत असतो. उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करून झाल्यानंतर तुम्हाला गव्हाच्या कणकेचा एक दिवा बनवायचा आहे. पिठोरी हा शब्द पिठापासून बनलेला आहे आणि या दिवशी पिठाच्या 64 योगिनींची मूर्ती बनवून त्यांची पूजा देखील केली जाते. म्हणून या दिवशी पिठाच्या दिव्याला अनन्यसाधारण असं महत्त्व दिलं जातं. म्हणून थोडंसं गव्हाचं कणिक मळायचं आहे. त्या कणकेचा तुम्हाला चौमुखी दिवा तयार करायचा आहे. चार दिशेला चार वाती येतील अशा पद्धतीने तुम्हाला हा कणकेचा चौमुखी दिवा बनवून घ्यायचा आहे. कणिक मळताना त्यामध्ये मीठ घालू नका, फक्त हळद घालायची आहे. पिवळसर रंग येईल एवढी हळद त्या पिठामध्ये घालून त्या पिठाचा तुम्हाला दिवा तयार करायचा आहे. दिवा तयार केल्यानंतर त्या दिव्यामध्ये तुम्हाला मोहरीचं तेल घालायचं आहे. मोहरीचं तेल नसेल तर तुम्ही तिळाचं तेल घालू शकता. दोन्हीपैकी तेल तुमच्याकडे नसेल तर तुमच्या देवघरामध्ये जे तेल तुम्ही दिवा लावण्यासाठी वापरता ते तेल तुम्हाला या दिव्यामध्ये घालायचं आहे. आणि चिमूटभर तुम्हाला पिवळी मोहरी, आता चिमूटभर काळे तीळ या दिव्यामध्ये टाकायचे आहेत. त्यानंतर तुम्हाला एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये तुम्हाला मूठभर तांदूळ ठेवायचे आहेत. तांदळावरती हा कणकेचा दिवा तुम्हाला ठेवून तुमच्या उंबरठ्याच्या मधोमध तुम्हाला हा दिवा ठेवायचा आहे. तो दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर त्या दिव्यामध्ये आपल्याला 3 काळे मिरे टाकायचे आहेत आणि एक कापराची वडी देखील टाकायची आहे. त्यानंतर तुम्हाला एक वाटीमध्ये थोडंसं कुंकू घ्यायचं आहे. कुंकाचा गंध तयार करायचा आहे आणि जिथे आपण उंबरठ्यावरती मधोमध हा दिवा ठेवला आहे त्या दिव्याच्या तुम्हाला डाव्या आणि उजव्या बाजूला म्हणजेच उंबरठ्यावरती डाव्या आणि उजव्या बाजूला कुंकू आणि स्वस्तिक चिन्ह काढायचं आहे. स्वस्तिकमधले 4 बिंदू कडेच्या 2 रेषा देखील आवर्जून काढायच्या आहेत. तसेच एक स्वस्तिक हे आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरती सुद्धा आपल्याला काढायचं आहे. प्रत्येक स्वस्तिकला तुम्हाला हळदी कुंकू लावायचा आहे आणि जो दिवा आपण उंबरठ्यावरती लावला आहे तर त्या दिव्याला सुद्धा तुम्हाला हळदी कुंकू लावून घ्यायचा आहे. जेव्हा आपण पिठोरी अमावस्येला चौमुखी दिवा असा आपल्या उंबरठ्यावरती लावतो तेव्हा घरातील प्रखर pitrudosh हा दूर होत असतो. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये चहूबाजूने पैसा येऊ लागतो. घरात येणाऱ्या चारही बाजूंचं संकट जे आहे तर ते दूर होत असतं आणि म्हणून पिठोरी अमावस्येला असा पिठाचा चौमुखी दिवा जो आहे तर तो मुख्य प्रवेशद्वारावरती लावला जातो. आता हा दिवा लावल्यानंतर तुम्हाला 11 आंब्याची पानं घ्यायची आहेत. आंब्याची पानं हे धार्मिक विधीमध्ये अत्यंत पवित्र मानली जातात. प्रत्येक पूजेमध्ये आंब्याच्या पानाचा उपयोग केला जातो. आंब्याच्या पानामध्ये सर्वात जास्त नकारात्मक ऊर्जा आकर्षित केली जाते आणि सकारात्मक ऊर्जा जी आहे तर ती या पानातून प्रवाहित होत असते.
म्हणून आपल्याला आंब्याच्या पानाचं एक तोरण बनवायचं आहे. तर हे तोरण आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती आपल्याला आवर्जून लावायचं आहे. जेव्हा आपण असं तोरण मुख्य दरवाजावरती अमावस्येच्या दिवशी आपण लावत असतो तेव्हा आपल्या घरामध्ये असणारी अदृश्य वाईट शक्ती, इडापिडा, नकारात्मक ऊर्जा, नजरबाधा ही संपूर्णपणे नष्ट होते. आता हे तोरण तुम्ही शुक्रवारी पिठोरी अमावस्येला लावल्यानंतर 3 दिवस ते तुम्हाला तसंच ठेवायचं आहे. तिसऱ्या दिवशी म्हणजे तुम्हाला रविवारी किंवा सोमवारी काढून निर्माल्यामध्ये टाकायचं आहे. त्यानंतर तुम्हाला महत्त्वाचा उपाय जो आहे तर तो करायचा आहे, तो आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरती करायचा आहे. यामध्ये तुम्हाला एक काळ्या रंगाचा कपडा घ्यायचा आहे. अगदी छोटासा काळ्या रंगाचा कपडा घ्यायचा. त्या कपड्यामध्ये तुम्हाला एक लिंबू ठेवायचा आहे, 7 हिरव्या मिरच्या ठेवायच्या आहे, चिमूटभर खडे मीठ ठेवायचं आहे, पिवळी मोहरी ठेवायचा आहे आणि या सगळ्या वस्तू तुम्हाला या कपड्यामध्ये बांधून घ्यायच्या आहेत. एक छोटीशी पोटली तयार करायची आहे. ही पोटली घेऊन आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरून तुम्हाला वरपासून ते खालीपर्यंत 7 वेळा उतरवून घ्यायचे आहे. बाहेरच्या साईडने तुम्हाला एखाद्या ठिकाणी बांधून ठेवायचे आहे किंवा ठेवायला जागा असेल तर तिथे ठेवायची आहे. आता ही पोटली किती दिवस ठेवायची तर जोपर्यंत पुढची अमावस्या येत नाही तोपर्यंत ही पोटली तशीच ठेवा. पुढच्या अमावस्येला ती पोटली तुम्हाला काढून निर्माल्यामध्ये टाकायची आहे. पुन्हा अशीच नवी पोटली तयार करून तुम्ही तुमच्या प्रवेशद्वारावरती नक्की बाहेरच्या साईडने लावायचं आहे. लिंबू, हिरव्या मिरच्या, मीठ आणि मोहरी हे नकारात्मक ऊर्जा नष्ट करण्यासाठी खूप प्रभावी मानले जातात. तांत्रिक क्रियामध्ये यांचा वापर हा आवर्जून केला जातो. तुम्ही बऱ्याच घरामध्ये गेला असेल तर तिथे बाहेरच्या साईडने अशी काळी पोटली तुम्हाला बांधलेली दिसत असेल तर ती याच वस्तूंची असते. त्यामुळे बघा, जर एखाद्या व्यक्ती बाहेरून आपल्या घरामध्ये येत असेल त्या व्यक्तीच्या मनामध्ये आपल्याबद्दल वाईट विचार असतील तर जेव्हा तो आपल्या प्रवेशद्वारावरून आपल्या घरामध्ये येतो तर तेव्हा त्याचे वाईट विचार तिथे संपून जातात किंवा कुठलीही नजरबाधा किंवा वाईट नजर जी आहे तर ते आपल्या घराला कधीच लागत नाही. म्हणून अशी पोटली जी आहे तर ती तुम्ही नक्की तुमच्या प्रवेशद्वारावरती उद्या बांधायची आहे किंवा शनिवारी देखील तुम्ही हा उपाय केला तरीसुद्धा चालेल. त्याचबरोबर अमावस्येच्या दिवशी मुख्य प्रवेशद्वारावरती कोहळा किंवा गोरक्ष चिंच तुम्हाला बांधायची आहे. गोरक्ष चिंच सध्या लवकर आपल्याला मिळत नाही, परंतु कोहळा जो आहे तो अमावस्येच्या दिवशी सगळीकडे मार्केटमध्ये विकायला असतो. कोहळा हे एक फळ आहे जे नकारात्मक ऊर्जा आकर्षित करण्याचं काम करतं आणि आपल्या कुटुंबाला नेहमी वाईट गोष्टीपासून सुरक्षित ठेवण्याचं काम करत असतं. कोहळा तुम्हाला आणायचा आहे. कोहळा आणल्यानंतर स्वच्छ धुवून काढायचा आहे. देवघरासमोर ठेवा कोहळा कुंकवाने. कोहळ्यावरती तुम्हाला एक स्वस्तिक काढायचा आहे. त्यानंतर लाल रंगाच्या कपड्यामध्ये हा कोहळा बांधून तुमच्या मुख्य प्रवेशद्वारावरती वरच्या साईडला तुम्हाला बाहेरच्या साईडने बांधायचा आहे. जर तुम्ही हा उपाय अजूनही केला नसेल किंवा कधीही केला नसेल, कधीही बांधला नसेल तर तुम्ही नक्कीच बांधू शकता. तुमच्या प्रवेशद्वारावरती कोहळा तुम्ही बांधलेला आहे परंतु तो खराब झालेला आहे तर तो काढून टाका, नवीन तुम्ही बांधू शकता. त्याचबरोबर जो दिवा आपण मुख्य प्रवेशद्वारावरती उंबरठ्यावरती मधोमध लावला आहे तो दिवा तुम्हाला विझल्यानंतर उचलून घ्यायचा आहे. तुम्हाला पुन्हा त्या दिव्यामध्ये तेल घालायचं आहे. संध्याकाळच्या वेळेस सायंकाळी 6 वाजल्यापासून ते 9:30च्या वेळेमध्ये देखील तुम्हाला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे.
आपल्याला मुख्य प्रवेशद्वारावरती बाहेरच्या साईडने उजव्या बाजूला तुम्हाला हा लावायचा आहे. म्हणजे जेव्हा तुम्ही बाहेरून घरामध्ये प्रवेश करत असाल तर तुमची जी उजवी साईड असणार आहे तर त्यावेळेस त्या साईडला आपल्याला हा दिवा लावायचा आहे. कारण की या अमावस्येच्या दिवशी आपले पूर्वज जे आहे तर ते पुन्हा पृथ्वीवरती येऊन मृत्यूलोकामध्ये जात असतात. त्यांच्या वाटेतील अंधार हा नाहीसा करण्यासाठी आपल्याला हा दिवा लावायचा आहे. जर त्यांच्या वाटेतला अंधार हा नाहीसा करण्यासाठी आपण हा दिवा लावला तर आपल्या वाटेतील अंधारसुद्धा हा दूर होत असतो. आपल्या आयुष्यामध्ये खूप चांगल्या गोष्टी घडू लागतात. म्हणून हा उपाय तुम्ही दिवा हा संध्याकाळी तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.